ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पावसकर कुटुंबियांकडून 21 दिवसीय गणेश उत्सवाच्या परंपरेची आजही जोपासना. गुहागर बाग येथील पुष्कर संजय पावसकर यांच्या निवासस्थानी पावसकर कुटुंबियांच्या वतीने 21 दिवसीय गणेश उत्सवाच्या परंपरेची आजही श्रद्धेने जोपासना करीत आहेत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची मूर्ती विराजमान असून नवसाला पावणाऱ्या गणरायाच्या दर्शनासाठी परिसरातून भाविक उपस्थित राहत आहेत.
नवसाच्या पूर्तीसाठी पावसकर कुटुंबीय 21 दिवस विविध कार्यक्रमांनी गणरायाची श्रद्धेने सेवा करत आहेत. नवसाला पावणारा गणपती म्हणून या गणपतीची सर्वत्र ख्याती आहे. या गणरायाची दररोज पूजा, आरती, भजन, जागडी नृत्य असे विविध कार्यक्रम पार पडत आहेत. या कार्यक्रमासाठी पुष्कर संजय पावसकर, विजय शांताराम पावसकर, शर्मिला पावसकर, विजया पावसकर, चिन्मयी पावसकर, श्रेया भोसले, भाग्यश्री पावसकर, वैष्णवी पावसकर, वेदिका पावसकर व पावसकर कुटुंबीय तसेच बाग गावातील सर्व गणेश भक्त विविध कार्यक्रमासाठी मेहनत घेत आहेत. बाग येथील पावसकर बाप्पांचे विसर्जन सोहळा गुरुवारी 18 सप्टेंबर रोजी सायंकाळी गुहागर बाग समुद्रात विसर्जन भव्य मिरवणूक काढून पार पडणार आहे. तर या बाप्पांच्या दर्शनासाठी भाविकांनी उपस्थित राहावे असं आवाहन पुष्कर संजय पावसकर व कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.